Hello hello, good morning, good morning. नाही ना बाबू कुठे, बाबू कुठे? बाबू टिक्का देऊ देत नाही मला तिथे. मग याच्यावर लावून देऊ आपण. हा अजून ना ते बाबू कुठे? बाबू बाबू दिसला का? डुकुडू डुकुडू. Babu, what is your name? हा, what is your name? हे नाव आहे तुझं? ही ही असं? नो नो नो. सगळ्यांना फ्लँकिस दे, फ्लँकिस करा, फ्लँकिश फ्लँकिश म्हणजे बाबू फ्लँकिश करतो असं. कसे बाबू? ते बघ मम्मा, बघ मम्मा शिव कसं करा करा. <laughs> तोंडात बोट नाही टाकायचं. आज आमच्याकडे पाऊस नाही पडत आहे, आमच्याकडे आज ऊन आलंय, ऊन. तू जाणार उन्हामध्ये? आज आज आम्ही बाबूचे फोटोज काढणार आहोत. म्हणजे उद्या तो नाईन मंथ कंप्लीट होईल. किती लवकर लवकर मोठा होत चाललाय हा, इतका फास्ट ना, म्हणजे असं असं पकडत होतो ना, आता असं पकडायला लागलो, असं पकडायला लागलोय. एवढा फास्ट फास्ट मोठा झालाय. त्या आधीचे दिवस सुरुवातीचे एक दोन महिन्याचे खूप मिस करतो आम्ही. असं छोटंसं बाळ असं असं पकडायचो आम्ही याला. कसे पकडायचे बाबू तुला? थांबा आपण दाखवू. हा, असं पकडायचं ना तुला आम्ही, असं असं. ओ ओ ओ ओ ओ ओ बाबू माझ्या मामा पिणार. अच्छा अच्छा पकडायचे तुला आम्ही. आणि असं असं पकडायचो, असं असं करायचो. आता असं केलं की इकडे डुलू का तिकडे डुलू असा होतो. आता तो चक्क चालायला लागलाय, म्हणजे दहा बारा स्टेप त्याचे त्याचे टाकतो तो उभं राहिल्यानंतर. आणि त्याला थोडासा बॅलन्स जर नाही झाला की बसून जातो, परत उठतो. <laughs> माझ्या गुड बॉय. मग मला किशी करा. वा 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 वा, गुड बॉय.
कुटूस कुदस.
इकडे बघ बाबू. Very good. Welcome to Hridhaan's kitchen. <laughs> हे असं सेटअप केलंय आम्ही, एकदम सिम्पल, काहीच नाहीये.
Very good, very
आणि तो मस्त एन्जॉय करतो. या आधी भरपूर रडला तो, ॲप्रन घालताना खूप रडला तो.
बाप्पा मेरे पापा.
<laughs> कशा दिसतो माझ्या राजा? हा वाव, असं कर, असं असं. काय खाणार तुम्ही विचार. छान दिसतो माझ्या पिल्लू.
ला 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 ला. आयो रे आयो रे आयो रे मारो ढोलना ढोलना शे गुटो.
<laughs>
काय केलं तुला, काय केलं तुला रे बाबू?
असं हसवावं लागतं त्याला फोटो काढायला.
रंगीलो मारो ढोलना शे ला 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 बजाओ.
आम्ही फक्त इथे कप आणि बाउल ठेवले, सॉरी छोट्याशा वाट्या ठेवलेत आणि एक मोठा बाउल.
गुड्डू रंगीलो मारो डुडू
व्हेजिटेबल्स पण ठेवणार होते मी, पण तो राहू देणार नाही.
रंगीलो मारो ढोलना ढोलना शे.
तो कसा आहे तो चांगलाच माहिती आहे, त्याच्यामुळे.
आयो रे आयो रे आयो रे मारो ढोलना आयो रे आयो आयो रे मारो ढोलना.
काय रडायचं, फोटो काढायचे ना आपल्याला. थांब बाबा, अंडे त्याच्यामध्ये, म्हणून त्याला लॉक केलं मी.
ए ए गुड्डू, पप्पा कुठे आहे?
बाबू
झुम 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 झुम.
इथे बघा, इथे बघा.
गुड्डू भाऊ फोडशील रे ते.
ए ज्युनियर मास्टर शेफ कुठे गेला, कुठे गेला? कॅप थोडीशी वरती करू द्या. हा ए बघ, बघ, वा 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 वा. नाही नाही नाही, सॉरी हा बाबू, थोडीशी वाकडी येते. हा पुढे पाहिजे. हा हे बघ, हे बघ,
हे बघ हे बघ, हे घे हे हे घे हे घे अरे पिल्लू, हे घे हे घे हे.
पकडा.
कोणी मारलं तुला? कोणी मारलं?
हॅपी बर्थडे करा, हॅपी बर्थडे.
हा हा हे बघ पप्पा कसे करतो बघ. हे बघ कुठं
अशी चपाती बनव बाबू. चंदा मामा कुई पकाए, चंदा मामा कुई पकाए, आप खाए प्याली थाली, सॉरी आप खाए थाली में.
दूल के भूल के नींद के भूल के. चल पप्पाकडे येतोस, चल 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 कुठं, चल पप्पाकडे येतो तू, चल पिलू, चल चल ये ये.
हा नाही माझे बाबू,
मम्मा नको ना तुला?
मी घालू, हे मी घालू चाकू, मी घालते.
मम्माने बोर केलं ना तुला? चल. ओय
हे बघ, हे बघ, मी घालते. हा माझ्या डोक्यातच नाही येते ना ते.
<laughs>
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मम्माने घातलं. त्याला ते पाहिजे. एक कप तोडला. पप्पावर एवढं प्रेम बाबू कधीपासून?
मम्मीने थकवलं फोटो काढून ना,
म्हणून पप्पाला चिपकलंस तू. ये आता माझ्याकडे हा पपडा. तू कुठे गेला कुठे गेला?
नाही बघायचं मला, नाही बघायचं मला, थकलं.
तर अशा प्रकारे उरकला ह्रिधानचा फोटोशूट आणि त्यानंतर जेवलो, त्याला पण खायला दिलं आणि भांडी घासली, किचन क्लिनिंग झालं. आता मस्तपैकी थोडा वेळ झोपणार, मोबाईल बघणार, रील बिल बघणार, टाईमपास करणार काहीतरी. आणि मग बघू, आज आहे विनोदला सुट्टी, आज कुठे घेऊन जाताय का? आज तसं पाऊस तर नाही आहे, हे बघा ऊन, तर आज पाऊस तर नाही आहे पण बघू. तर बघू आता कुठे नेता येते आम्हाला फिरायला. <laughs> आम्ही तर लगेच रेडी होतो, चला म्हटलं की आम्ही लगेच जाणार. आणि ऊन पण पडते त्यामुळे थोडा वेळ आता आराम करू, कारण की मी पण थकते. तो पण आता त्याचं पण खेळून झालं, तो पण थोडा वेळा झोपला की झोपून उठेल की मग थोडा फ्रेश होऊन जाईल, मग टेन्शन नाही बाहेर जायला. पण बघू मग आम्ही कुठे जाऊ ते माहिती नाही, I don't know, but but बटच्या पुढे काय नाही. <laughs> थोडीफार इंग्लिश बोलून घेते मी पण, जास्त नाही पण थोडीफार जमते. हाय, हॅलो, बट, बाय, बस असे शब्द आता शिकावं लागणार आहे. मला खरंच नाही येत इंग्लिश, म्हणजे असं फटाफट बोलता यायला पाहिजे. बाकीच्या लोकांना वाटतं की मला येतं पण मला नाही येत, आणि मी ते आता शिकणार आहे माझ्या मुलासाठी. त्याला सगळ्यात आधी आम्ही पावरीच शिकवू आणि नॉर्मली पण आम्ही त्याच्याबरोबर थोडंफार मराठी बोलतो आणि बोलतो, आमचीच भाषा बोलत असतो. बघू इंग्लिश पण यायला पाहिजे, त्याच्या पप्पाला येते पण मला येत नाही. <laughs> चला आता आता मी थोडा वेळ आराम करते आणि भेटते तुमच्याशी नंतर. बाय. कालू मदारी, काय चाललंय तुझं? काय दिसते तुला? दोन दोन बाबू दिसतात.
So we are ready आणि let's go. चलो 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 चला चला. हा पसारा कोण आवरणार? हां चला. ह्रिधान रेडी आहे. फक्त रिद रिदानला पॅन्ट चेंज करायची होती आणि ह्रिधान रेडी आहे. चला, शूज घालणार का तू? हां चला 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 चला. तू गाडी चालवणार? तू गाडी चालवणार बाबू? तू गाडी चालवणार? हां पप्पाला राहू दे इथे, पप्पा बिझी, आपण जाऊ. चल चला चला. अशा अशी चालवणार तू गाडी? आम्ही आलो आहोत बीचवर. कुठे आला बाबू तू? कुठे आला? हाय, आम्ही आलोय बीचवर. चल जाऊया.
चालव त्याला.
ऐ ऐ ऐ, चिट, भागो भागो गुड्डू. पप्पा कुठे पप्पा?
पप्पाकडे चला, पप्पाकडे चला, पप्पाकडे चला. वाव, कुठे आहे काऊ? आहे काऊ दिसला तुला?
चला चलो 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 इकडे चला.
डॉगी दिसला त्याला, डॉगी मागे डॉगी धावतायत ना.
गुड्डू.
शूज शूज दाखव तुझे shoes. Cute cute shoes, cute cute shoes. काय झालं शूजला ना? ना ना ना, हात नाही लावायची तू. वॉच पाहिजे तुला? ए तू खाणार शेवपुरी? खाणार शेवपुरी? खाणार? हा, बीच कुठे? बीच तू बघ, बीच बीच बीच.
उठला तू? अरे बापरे. हो हा, कुठे गेला होता बाबू तो? हा ए बाबू, झाली झोप? मस्त झोपला तू. वाटतंय का तुम्हाला झोपून उठलाय असं? पप्पाला डुकू डुकर. झाली झोप तुझी? ए नकटू पॅरट, ए पॅरट, माझ्या बाबू झोपून उठला ना बाबू. हा मस्तपैकी एन्जॉय करून करून येताना गाडीवरच झोपला, म्हणजे गाडीवर बसलो आणि झोपून गेला. आल्यानंतर मग मी त्याला झोपवलं आणि स्वयंपाक वगैरे करून झाला. तर स्वयंपाक झाला आणि उठला. अरे बाबू, आता जेवतो आम्ही. Bye, good night. आजचा व्लॉग इथेच संपवतो. Bye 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 bye.